आरंभ एका नव्या पर्वाचा शिवसेनेचे मुख्य नेते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे हे राज्याच्या विकासासाठी आणि जनतेसाठी अविरतपणे काम करत आहेत एका जबाबदार नेत्याविषयी कुणाल कामरा याने जाहीरपणे विनोदाच्या नावावर अश्लील भाषेत गाणं प्रसारित करणे हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभणार नाही हा शिवसैनिकांचा अपमान आहे लोकशाहीमध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली मर्यादा ओलांडून बेताल वक्तव्य केल्यास शिवसैनिक कदाबी खपवून घेणार नाहीत तसेच कुणाल कामरा यास लवकरात लवकर कायदेशीर कार्यवाही करून कठोर शिक्षा सुनावण्यात यावी अशी मागणी करून आज पाचोरा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात कुणाल कामरा यांचा पुतळा दहन करून निषेध व्यक्त केला यावेळी शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी उपस्थित होते आरंभ पर्व करिता प्रतिनिधी पंकज ताडे जळगाव महाराष्ट्राच्या अस्मितेला धोका पसरवणारं आणि एक अलंकित असं उद्गार महाराष्ट्राविरोधी कुणाल कामरा या गायकाने एक विचित्र पद्धतीचं गाणं तयार करून भारताचे पंतप्रधान आदरेंद्र मोदी साहेब असतील या देशाचे न्यायव्यवस्थेचे प्रमुख न्यायमूर्ती साहेब असतील व महाराष्ट्राचे सर्व लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ माजी उपमुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथजी शिंदेसाहेब असतील यांच्याविरुद्ध एक विचित्र अशा पद्धतीचं गाणं तयार करून गरड होतली अशा ह्या विघ्न संतोषी माणसाला आम्ही आता पोलीस चर्चने जाऊन यांच्यावर गुन्हा दाखल करणारच आहोत परंतु सरकारने सुद्धा अशा लोकांना कायदेशीरित्या कडक असं शासन करून सर्व शिवसैनिकांच्या शांततेचा उद्रेक होणार नाही याची काळजी घ्यावी यासाठी आम्ही आज आज त्याचा पुतळा जाण्यात आला शहर शिवसेनेच्या वतीने शहर शेरबाबू समितीदार सावंत यांच्या नेतृत्वात आज आम्ही या सर्व काही आंदोलनी देत उभारलेला आहे आम्ही कुणाल कामरा यांचा जाहीर निषेध करतो शिवसेना तर्पे त्याचा जाहीर निषेध असून त्यांच्यावर लवकरात लवकर कडक कारवाई व्हावी अशी अपेक्षा व्यक्त करतो पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला YouTube वर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा